बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण 9. देऊ उठला आणि जायला निघाला. पिल्लू बोचक्यावर रडली होती, अजून त्याला निहाळीत होती. पाहता पाहता गालातनं फुलल्यासारखी हसत होती, आपल्याशीच हसावी तशी. आंधळा मोठ्यानं हसला, कोणाकडे तरी बघून हसावा तसा, आणि खंजिरीच्या तालावर म्हणाला, मोठे वासून या तोंड हंका फोडी तो प्रचंड, वितभर पोटासाठी तुका म्हणे पडली तुटी. तेवढ्यात त्याच्या मांडीवर 10 पैशांचं नाणं पडलं. ते नाणं उचलून आंधळ्यानं कपाळाला लावलं आणि तो मोठ्यानं ओरडला, मास्तरजी भवानी बरी होऊ दे. आंधळ्यानं ते नाणं दातांनी चावलं. नाण्याचा जळक्या ओठाने मुका घेतला आणि ते कानाला लावलं. मास्तरजीनं दुसरं नाणं पिल्लूच्या पुढ्यात टाकलं आणि पुढे गेला. मद्रासी मास्तरजीचा हा रोजचा छंद आहे. सकाळी फिरायला जाताना पुलापासून पार्कपर्यंत 21 भिकाऱ्यांना 10-10 पैसे देतो. रोजचं दान देणं सुद्धा न दिल्यासारखं. हातातून चुकून नाणं पडावं तसं. 21 जणांची भवानी मास्तरजींच्या हातानं होते. ती महारोगी भिकारण अजून आली नव्हती, पण तांबड्या विटांचे तुकडे होते. तिथं मास्तरजीनं हातातून चटकन सुटल्यासारखं नाणं टाकलं आणि तो पुढे गेला पार्कच्या दिशेनं. देऊ मास्तरजीला पाठमोरा बघत असतानाच पुलाच्या उत्तरावर एकदम आवाज झाला. देऊ पाहतो तो डोक्यावर भाज्याने ढीगभर भरल्या 2 पाट्या घेऊन 2 भैये धावत होते. त्यातला एक जण खाली कोसळला. बसस्टॉपपाशीच दोघेही घामाने घामाघूम झाले होते. त्यांच्या अंगावर गंजी फ्रॉक नव्हते, तर त्यांच्या कंबरीची आकोड धोत्रसुद्धा भिजली होती. हॉटेलच्या भाज्या वेळेवर पोचवण्यासाठी ते धावत होते. पाट्यात बेसुमार माल भरला होता. दोघातला एक जण खाली कोसळला. दुसऱ्या भैयाला आणि आजूबाजूच्या लोकांना वाटलं तो पाय घसरून पडला, पण तो पाय घसरून पडला नव्हता, तो कोसळलाच होता. त्याच्या पाठीतल्या सगळ्या भाज्या रस्त्यावर पसरल्या. त्यावर बस गाड्या, मोटरगाड्या जाऊन सगळ्या भाज्यांचा सत्यानाश होत होता. दुसऱ्या भैयाला काय करावं कळेना. देऊन हात दिला आणि त्याच्या डोकीवरची पाटी उतरली.
दुसऱ्या भैयानं त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला उठता येईना. दुसऱ्या भैयानं रस्त्यावरच्याच एका माणसाची एक चप्पल मागून घेतली आणि तो चपलेनं तो भैया पडलेल्या जागी जागा बडवीत राहिला. कोणीतरी म्हणाला, चप्पल नाकाला लावा. म्हणून ती चप्पल नाकाला लावली, पण पडलेला भैया उठेना. कुणीतरी हुकूम दिल्यासारखा एकदम म्हणाला, अरे भाई, इनको जल्दी KEM लेके जाओ. भैया वैतागून म्हणाला, कैसा जाएगा, ये उठता ही नहीं. ये टाइम भी धंधे का है, होटल का माल पहुंचाना है, ये माल का भी सत्यानाश हुआ, कैसा होगा? तो भैया बोलता बोलता रडकुंडीला आला. त्याच्या हातात ते चप्पल तसंच होतं. दिनवाण्या मुद्रेनं तो सर्वांच्या तोंडाकडे गोंधळून बघत राहिला. ये देखो, टैक्सी बुलाओ और उसको हॉस्पिटल में लेके जाओ. तो भैया विचित्र हसला, म्हणाला, साहब अभी अभी धंधा शुरू हुआ है, टैक्सी के लिए पैसा किधर है? तो सर्वांच्या तोंडाकडे पाहत राहिला. एकानं त्याच्या हातातली चप्पल घेतली आणि पायात सारून तो चालत राहिला. देऊन भैयाच्या तोंडात चहाची धार ओतून पाहिली, पण चहा बाहेर पडला. देऊ म्हणाला, तुम ठहरो, मैं टॅक्सी के लिए पैसे लेके आता. देऊ सुसाट धावत सुटला मास्तरच्या दिशेनं. त्याचे पैसे मास्तराच्या घरी होते, पण तो परत येईपर्यंत रस्त्याच्या कडेला भैया मरून पडला होता. पाठीखालच्या लाल चुंबळीचा लाल झिरझिरीत टुवाल त्याच्या तोंडावर टाकून दुसरा भैया भैये लोकांना सांगायला गेला होता. जाताना तो आपली पाठी डोक्यावर घेऊन आधी हॉटेलकडे गेला होता. खूप रात्र झाली होती. हॉटेल धुवून पुसून झालं होतं. पोरं बाकं जोडून बाकावर बाकाखाली झोपली होती. कालिदास आपली एक तारे घेऊन भजन करीत होता. भगवान मेरी नैया उस पार लगा देना, अब तक तो निभाया है आगे भी निभा लेना, भगवान भगवान. देवीच्या फोटोसमोर बसून तो गात होता. देवीसमोर ग्लासात एक मंद ज्योत तेवत होती. त्या क्षीण प्रकाशात कालिदास खूपच क्षीण दिसत होता. मुलचाच त्याचा चेहरा उदास आणि दुःखी होता. स्टोव्ह समोर बसला की पाणी गरम होईपर्यंत तोंडात विडी धरून तो कुठेतरी आकाशात बघत राहायचा.
कुणाच्या तरी आठवणीनं व्याकुळ झाल्यासारखा. त्याची बायको आणि मुलं भावनगरला होती. वर्षातनं एकदा ती सर्वजण मुंबईला येत. चंदूशेठच्या घरी राहत. त्यांचा येण्याचा आणि जाण्याचा खर्च चंदूशेठ करायचा. 8-10 दिवस बायको मुले मुंबईत राहत. तेवढ्या रात्री कालिदास चंदूशेठच्या घरी जाई. कारण कालिदासला सुट्टी देऊन भावनगरला पाठवणं चंदूशेठला परवडणारं नव्हतं. त्या 8-10 दिवसात कालिदास वेगळा दिसतो. बायको गेली, मुलं गेली की पुन्हा कालिदास वेगळा दिसतो. सदैव झोपल्यासारखा, झोपेत असल्यासारखा. खरखरीत आवाजात तो गात होता. देऊन दुकानासमोर सुका तुकडा पकडून आपली पथारी टाकली होती. तिथंच जवळ झाडाच्या मुळावर आप्पा साठे उकिडवे बसले होते. तोंड उघडून कुठला दात शिनशिनतो आहे ते बोटाने हलवून बघत होते. मध्येच नखाने ओरबडल्याप्रमाणे काखा खाजवीत होते. अदनमधनं देऊशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. काढायचा म्हणजे 10 रुपये तरी घेणार, आपलाच दात काढायला 10 रुपये, असं बोलून ते दुसऱ्याच कोणाला तरी हसल्यासारखे स्वतः हसले आणि बोटाने दात हलवू लागले. दुकान टाटानं घेतलं असतं तर पगार वाढले असते. टाटा कुठं झोपला कळत नाही, असं म्हणत आप्पाने आपलं उघडं केसाळ अंग चाचपलं. त्यांच्या पाठीवर केसांच्या मुळाशी घामोळ उगवलं होतं. गेले कित्येक दिवस आप्पा साठे त्या बातमीवर जगत होते. ते नोकरीला होते ते Pradeep cloth stores Tata company घेणार होती. प्रदीपमध्ये टाटा टेक्स्टाईलची शोरूम येणार होती. मग सर्वांचे पगार वाढणार होते. मराठी माणसं देऊन देऊन देणार काय? मागाची लुगडी आणि राजापुरी पंचे विकून काय धंदा होतो? देऊ ऐकतो आहे अशा कल्पनेने ते बोलत होते. देऊ ऐकत होता, पण त्याचं लक्ष आप्पांच्या बोलण्याकडे नव्हतं. त्यानं झोपेचं सोंग घेतलं होतं. देऊला दिसत होता सारखा नजरेसमोर मेलेला भैया. रात्री दुकान बंद झाल्यावर तो घाईघाईने एकदा पुलावर जाऊन आला होता. त्याआधी दुपारी सुद्धा त्यानं पुलावर फेरी मारली होती. त्यावेळी रस्त्यावर गटारात शिल्लक राहिलेली भाजी धाकूबाईचा बाकीट गोळा करीत होता. धाकूबाई सुद्धा भाजी मार्केटातली फेकून दिलेली भाजी जमा करते. असल्याच भाज्या एकत्र करून ती टोपभर तरकारी बनवते. दुपारी एकाला बाकीट 2-3 उंच डबे घेऊन फेरी मारतो. राईस, तरकारी आणि तरकारीचा लाल भडक रस्सा, चपात्या सुद्धा असतात. आसपासच्या सगळ्या चक्क्यातून धाकूबाई फेऱ्या मारते. चक्कीवाल्यानी मारलेलं पीठ गोळा करते.
ते तिला स्वस्तात मिळतं. शिवाय ती सगळी चक्की झाडते, पायाकडे पडलेलं सगळं जमा करते. बाकीट फिरतो. सगळ्या भिकाऱ्यांना तो 8-10 आण्यात जेवण वाटतो. जेवण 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 असं तोंडातल्या तोंडात पुटपुटत तो पुलावरून स्टेशन समोर येतो. सबंध बाजारभर फिरतो. त्याचे गिरायक कुठं कुठं बसलेले असतात हे त्याला माहीत असतं. स्टेशन समोर बसणारे हेलकरी सुद्धा त्याचं जेवण घेतात. देऊला बघताच बाकीट ओनव्याचा उभा राहिला. त्याच्या 2 पिशव्या भाज्यांनी भरल्या होत्या. रस्त्याच्या कडेला पिशव्या लावून तो उभा राहिला आणि म्हणाला, खयतवार इथं भैया पडला होता, नेला त्याला मगासवर. एवढं तो बोलला आणि देऊच्या तोंडाकडे बघत राहिला. देहू काही बोलला नाही. मग बाकीटच म्हणाला, खयतवार पिल्लूगडे छ्या, असं म्हणून देऊ मागे फिरला. रात्री आप्पा साठे झाडाच्या बुंद्याला उकिडवे बसले तेव्हा देऊन त्यांना भैयाचं काय झालं ते सांगितलं. आप्पाने ते सर्व शांतपणे ऐकून घेतलं आणि तेवढ्या शांतपणे ते म्हणाले, सुटला. एवढाच एक शब्द त्याने तोंडातला कप टाकावा तसा टाकला. करायचंय काय जगून, असं ते परत म्हणाले आणि शिनशिनणारा दात बोटानं हलवू लागले. झोपण्याआधी रात्री 11च्या सुमारला देऊ कीर्तिकर रोडवर आला. सगळं सामसूम होतं. 2 ठिकाणी 2-3 मोठ्या गायी शांतपणे बसून रवंथ करीत होत्या. गायीला हात लावून त्यानं नमस्कार केला आणि तो उजवीकडे वळला. केळ बाजारात आला. एका गाळ्याच्या भुयारात एका 10-12 वर्षाच्या पोरला धरून 2 भैये कुरवाळत होते. त्याचे मुके घेत होते आणि तो पोरगा गुदगुल्या झाल्यासारखा हसत होता. हा पोरगा हल्लीच आला होता. गळ्यात एक छोटी पाटी अडकवतो आणि कीर्तिकर रस्त्यावर फिरतो. पाटीत कोथिंबीरीच्या 10-10 पैसेवाल्या बारक्या जोड्या असतात. 4 आणे का 3, 4 आणे का 3 असं ओरडत तो या टोकापासून त्या टोकापर्यंत फिरत असतो. तो दिसतो गोंडस आणि बापुडवाना. बरेच लोक त्याच्याकडून जुड्या घेतात. एखादा 4 आणे को 4 दो असं उगाच म्हणत त्याचा गालगुच्चाही घेतो. रस्त्यावर केळ्यांचे फणे विकणारे भैये तर त्याला येता येता कुरवाळीतच असतात. कुरवाळतात आणि एकमेकांकडे बघून हसतात. त्याचं नाव हेमवती नंदन. त्याला नंदन नंदन अशा सारख्या हाका मारतात. काही भैये खांद्यावर लाल झिरझिर टुवालाशी चाळा करीत आपापसात काहीतरी कुजबुजत होते. देऊला बघताच एकजण म्हणाला, क्या रे देऊ? देऊ अजून त्या नंदनशी चालल्या चाळ्यांकडे बघत होता.
सुबह पुल पे भैया आ गया हो, असं म्हणत देवून सगळ्या भैयांच्या तोंडाकडे पाहिलं. हा भाई, असं म्हणत ते एकमेकांकडे बघत राहिले. मुचवाला कॉर्नर कोर्टात गेला होता. तो अजून आला नव्हता. भैयाची बॉडी अजून मिळाली नव्हती. त्याहीपेक्षा ते भैये काळजीत होते दुसऱ्याच. तो भैया कोण आणि कुठला हेच कुणाला माहीत नव्हतं. देऊ म्हणाला, उसके साथ दूसरा भैया था भाजीवाला. हाँ हाँ, मर ही गया. उसका नाम नारायण दत्त इतना ही मालूम है उसको, लेकिन वो कौन, कहाँ का, यहाँ कहाँ रहता, क्या मालूम, असं एक भैया म्हणाला. तेवढ्यात आणखी दोघे तिघे भैया आले. त्यांना बघताच बाकीचे भैया हसू लागले. ते का हसत होते ते देऊला कळलं नाही. देऊ तिथनं बाहेर पडला. ते दोघे तिघे फोरस रोडवरून आले होते. झोपायला नव्हे, फक्त तिथल्या रंड्यांना पाहायला गेले होते. ते 15-20 दिवसातनं एकदा जातात. दोघे तिघे मिळून जातात. मार बसेल या भीतीनं. गजांच्या प्रत्येक दारापाशी जातात. गजां पलीकडल्या रंगलेल्या बायांना निरखून पाहतात. दर विचारतात. त्यांना पाहताना दर विचारताना हसतात. धोतीत हात घालून खाजवतात, मुरडतात, पुढं जातात. रस्त्यावर उभ्या राहणाऱ्या स्कर्टवाल्या बायांना पाहतात. त्यांच्या मांड्या, त्यांची बाहेर पडणारी छाती सगळं बघतात. बघताना एकमेकांशी हसतात. धोतीमध्ये हात घालतात, रेंगाळतात आणि बॉम्बे सेंट्रल स्टेशनवर चालत येतात. आले की मग रात्रभर सगळं सर्वांना सांगतात आणि मग उत्तेजित होतात. देऊ परत दुकानावर आला. बिस्तरा घेऊन झोपला. त्याच्या मनात सारखा प्रश्न येत होता, हा भैया कोण, कुठला, मुंबईत कधी आला, त्यानं काय कमाई केली? 40-45 वयाचा हा इसम असा तडकाफडकी मेला कसा? कोण कसं कळवणार त्याच्या बायका मुलांना? यापुढं त्याची बायको काय करील, मुलं काय करतील? मुंबईत 15-15, 20-20 वर्षे काढून शेवटपर्यंत हे पाटीवाले म्हणून राहतात, याला अर्थ काय? मीही शेवटपर्यंत अख्ख्या बाजारात चहा वाटणारा पोऱ्याच राहणार का? विचारा विचारानं त्याला झोप नव्हती. तो जागा होता.
हे कधी उठून गेले आणि कालिदास भजन आटोपून कधी झोपला हे त्याला कळलंही नाही. कालिदास गाढ झोपला होता. दुकानचा पोऱ्या बाळू लोळत होता. त्याच्या मांड्यावर एक तंगडं टाकून कालिदास झोपी गेला. नेहमीप्रमाणे केळ बाजारात भय्ये लोकांनी भजन म्हटलंच नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.